ज्ञान मंदिरासाठी आजची वीट म्हणजे उद्याचं तेजस्वी भविष्य. उद्योगनगरी पिंपरी चिंचवड शहराची ओळख एज्युकेशन हब व्हावी असा संकल्प आमदार श्री Mahesh Landge यांनी केला. दोन हजार चौदा नंतर भोसरी विधानसभा मतदारसंघातील प्राथमिक शाळा आणि क्रीडांगणांची आरक्षणे विकसित करण्यासाठी प्राधान्य देण्यात आले. महानगरपालिका प्रशासन आणि राज्य सरकारच्या प्रयत्नांतून शैक्षणिक पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्यात येत आहेत. दिघी गावठाण येथील महापालिकेच्या शाळेमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील एकूण सहाशे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जुनी शाळा आणि वर्गखोल्या कमी असल्यामुळे या ठिकाणी नवीन प्रशस्त शाळा इमारत उभारण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमासाठी हॉल, ग्रंथालय आणि कॉम्प्युटर लॅबसुद्धा आहे. तसेच भोसरी येथील प्राथमिक शाळा इमारत आणि दिघी येथील शाळेचे लोकार्पण आज राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या सत्ता काळात शहरात सीईओपी, I I am, संतपीठ आणि संविधान भवन व आंतरराष्ट्रीय दर्जाची लायब्ररी उभारण्याचे काम होत आहे. ही निश्चितच तमाम पिंपरी चिंचवडकरांसाठी अभिमानाची बाब आहे. भोसरी व दिघीतील शाळा इमारतीचे लोकार्पण करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. निरंतर विश्वास पिंपरी चिंचवडकरांचा, संकल्प शहराच्या शाश्वत विकासाचा.